नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर आत्ता आम्ही आलो आहोत पुण्या इथे नंद पॅलेस म्हणून, पण हा पॅलेस खूप मोठा आहे. तुम्ही माझ्या मागे बघत असाल, लग्न कार्य पार पडते इथे. भव्य पॅलेस आहे, पण या एकाच पॅलेसमध्ये दोन मंगल कार्य घडणार आहेत. अर्थात तुम्हाला माहिती आहे, paaru आणि लक्ष्मी निवास या मालिकेचा भव्य महासंगम आहे. तिघांचंही स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you so much.
<laughs> आणि खूप मस्त एंट्री झाली आहे, एवढा भव्य पॅलेस आहे. फायनली ठरलंय का की इथेच तुमचा पण होणार आहे आणि अ, दुसऱ्या जयंत म्हणून आहे त्यांचा पण होणार आहे?
म्हणजे काय, आम्ही त्यासाठीच सगळे जमलो आहोत इथे. आणि अ, माझा साखरपुडा आज होणारच आहे काही झालं तरी. अ, आणि अ, लग्नही होणार आहे अ, जैन जान्हवीचं. लक्ष्मी मावशी अ, ची मुलगी जी आहे तर अ, तिचं लग्न आहे आणि आम्ही सगळे छान तयार नटून थटून आहोत. हळदीचा कार्यक्रम आता लवकरच पार पार पडेल.
ओके. पण अ, लग्न इथे आहे, पण paaruचं काय म्हणणं आहे?
paaru सगळ्यांना मदत करायला आली आहे. <laughs> सो आदित्य सरांचं लग्न आहे, अनुष्का मॅडमचं लग्न आहे, साखरपुडा म्हणल्यावरती ती तर आलीच पाहिजे. paaruला दुःख होतंय पण ठीक आहे, आता आदित्य सर खुश तर paaru खुश.
का दुःख होतंय paaruला? का दुःख होतंय paaruला?
तिच्या मनात आहे, ते तिच्या मनात आहे.
मनात आहे तिच्यावर. अहिल्यादेवी तू एकतर म्हणजे फार छान ग्रँड सोहळा आहे, त्याच्यामुळे अहिल्यादेवी म्हटल्यानंतर फार छान मस्त नटतील. अ, साखरपुडा आहे तर यावेळचा लुक काय स्पेशल असणार आहे अहिल्यादेवी?
अ, अहिल्यादेवी ऑलरेडीच एवढ्या नटलेल्या असतात, तर आता त्याच्या वर जायला पाहिजे ना लुक काय तो. तर आता ते तर तुम्ही बघाच, पण हा
अनेक निधींमधून कला बाहेर पडणार आहे.
येस, अनेक निधींमधून आमची जी कला आहे ती बाहेर पडणार आहे. आणि हे माझे हळदीचे कपडे आहेत. ही हळदीची साडी, ही तुम्हाला असं वाटेल की हे लग्नाची आहे, नाही, ही हळदीची साडी आहे.
वेगळं काहीतरी.
त्याच्या बरं, वेगळं म्हणजे खूप दागिने अजून, पण ग्रँडच असणार काहीतरी.
येस.
आणि माझं लग्न नाही आहे, मी वरमाई सुद्धा नाही आहे, पण मी मावशी आहे त्याची. आणि जयंत जयंत मला मावशी म्हणाला, त्याच्यामुळे सगळे सोपस्कार मी करणार असं मी त्याला सांगितलं. त्याच्यामुळे मी सगळ्यात जास्त नटून थटून येणार.
वा, आणि मला असं कळलं की कान पिळायला पण तू जाणार आहेस अ, जयंत.
हो, म्हणजे काय, माझी बहीण आहे ती. अ, आणि जसं मला कळलंय की अ, हा जयंत नावाचा एक मुलगा तिच्या आयुष्यात आलाय. खरं तर मला विश्वासच बसत नव्हता की अ, जान्हवीचं लग्न होतंय, कारण की एवढीशी होती ती, खूप मस्ती करायची आणि तिचं आज लग्न होतंय हे खरंच खूप अ, मजेशीर गोष्ट आहे. आणि अ, तर त्या मुलाचे कान तर मलाच पिळावे लागणार आहे, कारण की आमची खूप फेवरेट होती, लक्ष्मी मावशीची मुलगी आहे, आम्ही लहानपणापासून बघतोय तिला. सो येस, ते त्याचे कान मीच पिळणार आहे.
पण अ, पारूला पण मला विचारायचं आहे, कारण सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आदित्य आणि पारूचं लग्न कधी होणार आहे, त्याच्यासाठी तुमचे लाडके प्रेक्षक जे आहेत तेही वाट बघतायत. सो काहीतरी अ, असा ट्विस्ट आणून काही घडू शकतं का?
आदित्य सरांसमोरच प्रश्न विचारतेस.
<laughs>
आता हे जर का सांगायचं असतं तर मी आधीच सांगितलं असतं ना आदित्य सरांना.
आणि अ, इथे
देवी आई पण आहेत. मी खरंच नाही याच्यावर काही बोलू शकत.
मी वॉकआउट करेन या इंटरव्ह्यू मध्ये.
<laughs>
माझं आज साखरपुडा आहे आणि तू असे कसे काय प्रश्न विचारू शकतेस?
पण कुठे साखरपुड्याची अंगठी कुठे बघायची?
साखरपुडा आहे ना, अजून झालं नाहीये.
अजून झाला नाहीये.
नाही, अजून झाला नाहीये, त्यासाठीच तर तुम्हाला बोलवलंय ना. तुम्ही स्वतः विटनेस कराल साखरपुडा.
ओके, बरं साखरपुड्यात काय गमती जमती घडणार हेही आम्हाला पाहायचं आहे, कारण मला असं कळलं की एकतर दोन मालिकांचं एकत्र शूट होतोय. कुठेतरी असं होतंय का की या लोकेशनला आता तुम्हाला शूट करायचंय, त्यांचंही शूट सुरू आहे, सो ही गडबड सुरू आहे का?
सुरू आहे.
अ, ते महासंगम असल्यामुळे दोन्ही खरं तर एकत्र शूट करतोय आम्ही. पण असं होतंय की अ, ह्यांचे काही सीन्स आहेत ते तिकडे शूट होत आहेत, काही लोकांचे सीन्स इकडे शूट होत आहेत. सो असंही होतं की अ, इथनं फ्री झालेत काही ॲक्टर्स, मग ति- तिथे त्यांना न्यायचं आहे. सो अशी धावपळ होते, म्हणजे खऱ्या लग्नात जी धावपळ होत असते ती खरंच आमची होते आहे धावपळ. पण it is fun, म्हणजे मज्जा येते आम्हाला हे सगळं शूट करताना. दमायला होतं डेफिनेटली, पण धमाल येते, कारण वेगळे ॲक्टर्स त्यांच्या बरोबर शूट करतोय आम्ही, आमचे आमचे शूट करत असतो. गेल्या वर्षभर आम्ही आमचे आमचे शूट करतोय साताऱ्यात, पण वेगळे ॲक्टर्स, वेगळा क्रू, सगळ्यांबरोबर गट्टी जमली आहे, मज्जा येते, त्याच्यामुळे धमाल येते शूट करायला.
हे झालं म्हणजे खऱ्या आयुष्यातलं, पण जिथे अहिल्यादेवी किर्लोस्कर असतात तिथे काही झालं तरी शिस्तबद्धता असते. त्यामुळे व्यवस्थित प्रत्येक ठिकाणी सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी मॅनेज केलेल्या आहेत आणि ते त्याच पद्धतीने घडणार आहेत.
बरं, पण येणाऱ्या सुनेला काही अ, सल्ला देणार आहात काही असं अ, किंवा साखरपुड्यानिमित्त काही गिफ्ट अहिल्या देवींकडनं मिळणार आहे सुनेला, असं काही?
अ,
सल्ले देऊन झालेत ऍक्च्युली भरपूर,
आणि अहिल्यादेवी हीच गिफ्ट आहे तिच्यासाठी. But <laughs> no no jokes apart, पण अ, अनुष्का अहिल्यादेवींना इतकी आवडलेली असल्यामुळे ती जे मागेल ते अहिल्यादेवी तिला देतील. म्हणजे
एक्सेप्ट ब्रँड अँबॅसेडर हे पद
दिलं होतं.
होतं ना, होतं ना दिलेलं.
दिलं होतं तिला, पण ते काढून घेण्या काढून घेण्यात आलेलं आहे.
हां, कारण मला असं वाटतं की paaru अ, जास्त सुटेबल आहे आणि ती जास्त जबाबदारी अ, चांगल्या पद्धतीने हँडल करते, त्याच्यामुळे
करेक्ट.
Thank you Devi I.
पारूच ती आमची ब्रँड अँबॅसेडर, पण सून अनुष्काच.
हे भारी मला आवडलंय, पण सून अनुष्का. पण कधी अ, पारूचे खरंच प्रेक्षक आहेत ते वाट बघतायत की कधी आदित्य आणि paaru एकत्र येणार आहेत किंवा त्यांचा लग्न सोहळा पाहण्याची, एवढा भव्य लग्न सोहळा खरं तर त्यांचा पाहण्याची प्रेक्षकांना उत्सुकता आहे. सो त्या प्रेक्षकांसाठी तुम्हाला काही सांगायला आवडेल की नाही?
की साखरपुडा माझा अनुष्कासोबत ठरलाय आणि तू तेच मी म्हणतोय, मला कळतच नाही की पारूचे प्रेक्षक paaru या मालिकेतलेच आहोत आम्ही, आम्ही पण आम्ही पण त्यांचेच
हा प्रश्न प्रेक्षकांकडनं आहे असं समजतो.
जोडी प्रेक्षकांना वेगळी बघायची असं मी म्हणते.
कलाकार आहोत.
हम्म.
अच्छा, असं असेल. आई, काय म्हणणं आहे तुझं यावर?
असेल तर मग आम्ही करू
आई, काय करू?
<laughs> वा वा, प्रेक्षकांची इच्छा असेल तर ते करतील.
तसं. <laughs> प्रेक्षकांची इच्छा असेल तर करू.
अ, आई काय म्हणणं आहे विचारू नकोस, कारण आईचं म्हणणं तर माहितीच आहे.
का?
आई तीन वेळा म्हणून झालेलं आहे की paaru आदित्यची बायको होऊ शकत नाही.
संपला विषय, संपला विषय तिथे.
आदित्यने इथेच विषय संपला.
साठी करू. paaru करेल. हो, paaru करेल.
paaru तर एका पायावर तयार आहे आत्ता सुद्धा. ती म्हणेल की मीच अनुष्का, तू बाजूला हो, मीच मीच
चल paaru,
नाही
मंडपात उभी
चल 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 paaru.
नाही नाही, नको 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 नको.
नाही नाही, असं माझ्या समोर तरी असं नका करू.
मा- मा- मागून केलं म्हणून.
<laughs>
येस, पण माझ्या मते हा महासंगम आणि हे भव्य मंगलकार्य पाहायला आम्हाला मजा येणार आहे.
येस,
I hope तुमचा साखरपुडा झाल्यानंतर लग्नही याच महलमध्ये होणार असेल आणि बाकी सगळ्या गोष्टी इथेच होतील.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
आदित्यचं लग्न नाही ह्या महाल महालात होणार.
नाही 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 नंतर नाही, दिव्या आणि अं, हिचं जयंत आणि अं, जानूचं लग्न.
हा, जयंतचं हो, ऑफकोर्स ते सगळं एकत्र करण्यासाठी तर हा सगळा घाट घातलेला आहे की आम्हाला अ, कुणालाच हा व्हेन्यू सोडायचा नाही, दोघांनाही आवडलेला आहे, त्यामुळे त्याही आहे साथ में ही करते.
आणि काय आहे ना की खरंच आजपर्यंत कुठल्याच मालिकांमध्ये, कुठल्याच चॅनलवर इतका मोठा महासंगम घडलेला नाहीये. दीड तासाचा महासंगम हे खरंच कुठल्याच मालिकांमध्ये घडलं नाही, जे पहिल्यांदा घडत आहे paaru आणि लक्ष्मी निवास आणि झी मराठीवर. सो हा खरंच स्पेशल आहे आमच्यासाठी आणि तुम्ही आमचं स्पेशल स्वागत तर बघितलेलं आहे आणि तुम्हालाही तितकीच मजा आलेली आहे. आता तुमचं तुमच्यासाठी जेवणासाठी खूप मोठी जय्यत तयारी केलेली आहे, सो ती पण तुम्ही एन्जॉय करायला या. आणि नंतर मग काय, हळदीचा कार्यक्रम आहे, नंतर मग संगीत आहे, नंतर मग लग्न आहे, असं सगळं तुम्ही खूप आज मजा आहे तुमची.
ओके, पण ह्या सगळ्या गडबडीत अनुष्काला कुठे ठेवलंयस, कुठे विसर?
आहे आहे. अनुष्का अ, ब- माझी वाट बघते, तेच मला जायचं होतं.
हो, yes, you must, you must.
so येऊ मी आई?
हो प्लीज. मी अ, paaruला काही कामं सांगते तोपर्यंत अ, ती करेलच.
प्लीज.
हो मग
हो,
वय देवी आई.
हे ना, चालेल.
थकव तिला.
Yes, thank you so much आणि मला मजा आली. I hope तुम्ही या पॅलेसमध्ये जेवढं एन्जॉय करताय, आम्ही आल्यापासून खूप हे अ, म्हणजे प्लेस खूप छान एक्सप्लोअर करतोय.
खूपच जागा सुंदर जागा.
सो हे हा भव्य देखावा प्रेक्षकांनाही बघायला आवडेल.
येस,
आत्तासाठी thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आणि सत्तावीस जानेवारीपासून अ, खूप खूप सॉरी नाही
Thank you so much. एक फेब्रुवारी.
सत्तावीस जानेवारी ते एक
सत्ता
एक फेब्रुवारी.
फेब्रुवारी
अ, खूप खूप धन्यवाद. आणि सत्तावीस जानेवारीपासून ते एक फेब्रुवारीपर्यंत महासंगम बघायला विसरू नका. रोज संध्याकाळी साडेसात वाजता, साडेसात ते अ, नऊ वाजेपर्यंत फक्त झी मराठीवर.
नऊ झी मराठीवर.
Thank you thank
Thank you.
Thank you.
you.